नमस्कार, रेसिपी सफर चॅनेलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या भागात बघणार आहोत आपण awala candy. छान ऊन पडलेलं आहे आणि ह्या उन्हाचाच उपयोग करून awala candy अगदी छान, अगदी व्यवस्थित सुकते आणि खूप कडक ऊन पडण्याआधी ही awala candy पांढरी शुभ्र बनते, म्हणून याच महिन्यात बनवून ठेवा. स्टीमरमध्ये पाणी सळसळ उकळू द्यायचं आहे आणि त्यामध्ये आवळे आपल्याला दहा मिनिटांसाठी उकडून घ्यायचे आहेत. पण त्याआधी मी एक दिवसासाठी आवळे फ्रीजमध्ये ठेवले होते, फ्रीझरमध्ये, त्यामुळं आवळे आतून अगदी छान सॉफ्ट होतात. त्यानंतर ते रूम टेम्परेचरला ठेवायचे आणि असे उकडायला दहा मिनिटांसाठी ठेवायचे. दहा मिनिटं स्टीमरमध्ये आवळे उकडून घेतल्यामुळं ते खूप छान सॉफ्ट होतात आणि त्याची सालंसुद्धा पटापट निघतात. हे बघू शकताय तुम्ही, फोडी सहज वेगळ्या होत आहेत आणि बीसुद्धा वेगळा होतोय. जेवढी निघतील तेवढी सालं आपल्याला वेगळी करून घ्यायची आहेत. आवळे छान थंड झाले की हे असे उकलून येतात आणि फोडी सहज आपल्याला सुट्ट्या करून घेता येतात. अशा सगळ्या फोडी आपल्याला एकत्र करून घ्यायच्या आहेत. हे नऊशे ग्रॅम आवळे आहेत आणि या नऊशे ग्रॅम आवळ्यांसाठी आपल्याला साखर किती लागणार आहे हे पुढे बघणार आहोत. हे बघू शकताय तुम्ही, अशा फोडी सगळ्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत आणि भांडं स्टीलचंच वापरायचं आहे. पितळेचं, तांब्याचं, लोखंडाचं असं कुठल्याही धातूचं भांडं वापरायचं नाही, स्टीलचंच भांडं घ्या. हे बघा, अशा साली आणि बिया वेगळ्या करून घेतलेल्या आहेत मी. जेवढ्या निघतील तेवढ्या साली वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. स्टीलच्याच भांड्यात घेतलेल्या या फोडी आता तयार आहेत, थंड झालेल्या आहेत. पाण्याचा अजिबात अंश राहिलेला नाही आहे यामध्ये, कारण या आपण स्टीमरमध्ये उकडून घेतलेल्या आहेत. पाण्यात आवळे टाकू नका, स्टीमरमध्येच उकडून घ्या. आता त्यामध्ये एकच फोड लिंबूची पिळून घ्यायची आहे. यामुळं फोडी अगदी पांढऱ्या शुभ्र आणि ज्यूसी राहतात, अजिबात काळ्या पडत नाहीत. आता चवीप्रमाणे साधं मीठ टाकायचं आहे. काळं मीठसुद्धा खूप छान लागतं. दोन्ही मीठ व्यवस्थित चवीप्रमाणे टाकली तरी चालतात. आता ही आहे सहाशे ग्रॅम साखर. नऊशे ग्रॅम आवळ्यांसाठी सहाशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी सहाशे ग्रॅम गूळ किंवा सहाशे ग्रॅम खडी साखर वापरू शकता. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. साखर मिक्स झाली की हे आपल्याला उन्हात ठेवून द्यायचं आहे. हे बघू शकताय तुम्ही, उन्हात ठेवलेलं आहे मी. पहिल्या दिवशी फक्त दोन तास एवढंच ऊन देणार आहे मी. हे बघा, आता आपण दुसऱ्या दिवशी बघतोय, साखर विरघळलेली आहे आणि त्याचा पाक तयार झाला आहे.
हे बघा, कडेने आपल्याला पाक दिसतोय. हळूहळू फोडींमध्ये पाक मुरत जातो. आता ह्या दुसऱ्या दिवशीच्या फोडी दाखवतीये मी उन्हातल्या. भांड्यातून मी आता एका मोठ्या पसरट ताटात काढून घेतलेल्या आहेत, म्हणजे सगळ्या फोडींना समान ऊन लागेल. बघू शकताय तुम्ही, पाक बऱ्यापैकी कमी झालेला आहे आणि फोडींना सगळ्या बाजूंनी पाक लपेटलेला आहे. आता हे सगळं सारखं करून घेत राहायचे, म्हणजे साखर चांगली मुरते आणि फोडी अगदी आतपर्यंत सॉफ्ट आणि छान सुंदर होतात. चवीला सुद्धा खूप छान लागतात. अगदी करेक्ट प्रमाण आहे हे साखरेचं आणि मिठाचं. याच प्रमाणात साखर टाका, यापेक्षा जास्त साखरेची गरज नाही. आता तीन दिवस फोडी उन्हात सुकवल्यानंतर त्या अगदी कोरड्या झालेल्या आहेत. कोरड्या झाल्यानंतर त्यामध्ये दोन तीन चमचे, फक्त दोन तीन चमचे पिठी साखर मिक्स करायची आहे आणि अशा पद्धतीनं आपल्याला ते टॉस करून घ्यायचे. आता ही पिठी साखरसुद्धा लगेच मुरते त्यामध्ये. यापेक्षा जास्त पिठी साखर अजिबात वापरू नका, तशी गरजच नाहीये. हे बघू शकताय तुम्ही, थोड्या वेळानं ही साखरसुद्धा दिसेनाशी होते आणि फोडी अगदी प्लेन होतात. हे बघा, आतपर्यंत अगदी ज्यूसी आणि सुंदर सॉफ्ट awala candy तयार आहे. या पद्धतीनं awala candy नक्की बनवा. वर्षभरासाठी काचेच्या बरणीत ठेवा. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर रेसिपीसह. धन्यवाद.